नमस्कार. आज मी माझ्या जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहे. मी स्त्रीरोगतज्ञ आहे आणि मनोविकास प्रकाशननी माझं गुड न्यूज आहे हे गर्भारपणी काळजी घ्यायचं उपनिषद, मातृत्व उपनिषद छापलेलं आहे. त्याच्या बऱ्याच आवृत्त्या निघाल्या, पण ते माझ्या खूप जवळचं पुस्तक आहे. बघा ना, म्हणजे हे मुखपृष्ठ बघा, चंद्रमोहन कुलकर्णींनी कमाल केली आहे आणि मनोविकासने हे पुस्तक खूपच खूपच छान काढलं आहे. पुढे जेव्हा मी तुम्हाला पान दाखवीन तेव्हा त्यातली गंमत तुमच्या लक्षात येईल. तर हे पुस्तक वेगळ्या रीत असं आहे की हे जरी शास्त्रीय माहिती देत असलं, अगदी UK USमधले प्रोटोकॉल फॉलो करून, तरीसुद्धा हे खूप ललित भाषेत लिहिलं आहे. आता मी कादंबरीकार पण आहे, त्यामुळे ते थोडंसं पाहिजेच नाही का. बघा आता मी सुरुवात कशी केली बघा. म्हणजे पुस्तक आहे पूर्ण शास्त्रीय, गरोदरपणाची माहिती. आणि सुरुवात कशी होते बघा. पहिल्या चॅप्टरचं नाव आहे नव्याची नवलाई. हातावरची नक्षी अजून स्पष्ट दिसत आहे. नव्याची नवलाई अजून आहे. कुठेतरी आता सगळं काही स्थिरस्थावर होत आहे. नव्या घरात जाग येताना आता नवं आणि परकं वाटत नाही. चहाची वेळ परकी वाटत नाही. पुरुषाचा स्पर्श परका वाटत नाही. बदललेलं आडनाव आता परकं वाटत नाही, बदललं असलं तर. रुटीन आता पुन्हा रुटीन सुरू होत आहे. हळूहळू सरावले पण होत आहे. लग्नाच्या CD, album, pen drive कपाटात गेले. आता रोज आईला किंवा बाबाला फोन होतोच असं नाही. हल्ली राजाराणीचं हे सुख निवांतपणे उपभोगता येतं बाई. वर्ष दोन वर्ष. आपल्या वेळेला तसं नव्हतं नाही का, लगेच दिवस राहायचे. नवरोबाची आजी तिच्या मैत्रिणीशी फोनवर बोलताना ऐकलीस ना? ऐकलीस ना? मग काय परिस्थिती आहे तुमच्या दोघांबद्दल? काय करताय, काय ठरवलंय? बाळ लवकर हवाय की एवढ्यात नको आहे? डोळ्यातली झोप आवरत नाही. रात्रीचा प्रहर अजून गात्रागात्रात मोहरलेला, मोगऱ्याचा वास अजून गंधेला. जीवनात ही घडी अशीच राहू दे, असंच कुठेतरी हुंकार. काय घाई आहे असंच ना तुझ्या मनात, त्याच्या मनात. हे मोहरलेले दिवस लांबावे की वाटतंय ना? पण वाटतंय का चर्चा पण झाली आहे? आणि चर्चा पण झाली आहे का कृती पण सुरू झाली आहे का नुसतीच मनात?
काही काळजी घेताय का? अशी सुरुवात. एका माझ्या नातेवाईकांनी, मुलीनी असं मला फोन केला. ती अजून लग्न व्हायचं होतं. ती म्हणाली का काका, ही सुरुवात वाचली आणि मला वाटलं की आपण लग्न करावं, बाळ होऊन द्यावं. ही त्याची पावती. आता मी येतो थेट शास्त्रीय कंटेंटकडे की तो कसा दिला आहे. बघा, पान नंबर आहे 44. या पहिल्या तिमाहीत काही धोके निर्माण झाले नाहीत. उदाहरणार्थ एक्टोपिक प्रेग्नन्सी, द्राक्षगर्भ हे आपण बघितलं. पण सर्वात जास्त वेळा घडणारा आणि सर्वांच्या मनात भीती असणारा एक धोका आपण बघितलाच नाही, गर्भपात. गर्भपाताचे दोन ढोबळ प्रकार, पहिल्या तिमाहीतला गर्भपात आणि दुसऱ्या तिमाहीतला गर्भपात. पहिल्या तिमाहीतला गर्भपात, तुम्ही बघताय ना हे पान कसं वेगळं स्वरूप आहे. चंद्रमोहन कुलकर्णी, पाटकर, मनोविकास प्रकाशन. तर पहिल्या तिमाहीतला गर्भपात, अंगावर लाल जाणं. लक्षणं कुठली असतात? तर अंगावर लाल जाणं. एक महत्त्वाचा नियम लक्षात ठेव, संपूर्ण गर्भारपणात कधी थोडंही जरी लाल अंगावर गेलं ताबडतोब डॉक्टरांना दाखवायचं. तसंच कधीही पोटात दुखलं तर. पण अंगावर लाल म्हणजे गर्भपात असं मात्र नक्की नाही बरं का, अनेक शक्यता असतात. शक्यता एक, गर्भ व्यवस्थित आहे पण वार खाली आहे, सर्व्हिसच्या जवळ आहे, म्हणून रक्त वाहत आहे. नंबर 2, गर्भ धोक्यात आलेला आहे पण अजून मृत नाही. नंबर 3, गर्भ मृत झाला आहे. आता हे सगळं आपण एक एक करून बघू. 1, गर्भ व्यवस्थित पण वार खाली म्हणून रक्तस्राव. का बरं असं होतं? पहिल्या तिमाहीमध्ये वार अशी नसते बरं का, तो वारेला जन्म देणारा भाग असतो. इथं समजण्यासाठी वार हा शब्द वापरला आहे. वार ही नेहमी गर्भाशय पिशवीत सर्व्हिसच्या विरुद्ध टोकाला फंडसच्या जवळ असते किंवा बाजूला असते. आपण गर्भाशय नीट समजून घेऊ. प्रत्येक स्त्रीच्या मुठी एवढं नेहमीचं गर्भाशय, म्हणजे गर्भ नसताना.
हा एकच अवयव असा शरीरातला की जो अनेक पट वाढतो आणि कमी होतो. चंद्रमोहन कुलकर्णीची गंमत बघितली ना, कुठला फॉन्ट लहान, कुठला मोठा, ते कायम फिरणारा त्यांचा तो टेडी बिअर आणि 4 कलर प्रिंटिंग मनोविकास प्रकाशनाची कौतुक आहे. असं पुस्तक फार क्वचित. म्हणजे उदाहरणार्थ गर्भारपणाच्या अगोदर गर्भपिशवीचं वजन असतं 70 ग्रॅम. 9 महिने गर्भ सांभाळला की ते होतं 1100 ग्रॅम. पुन्हा बाळंतपणानंतर 70-80 ग्रॅम. गर्भाशय पूर्ण मांसल, पूर्ण मांसल. योनिमार्गात सर्व्हिस उघडते. सर्व्हिक्स म्हणजे गर्भपिशवीचं तोंड, मांसल घट्ट रिंग. गर्भ जेव्हा गर्भपिशवीत असतो तेव्हा सर्व्हिक्सजवळ काय आहे हे महत्त्वाचं ठरतं. पहिल्या 3 महिन्यात सहसा आधी सांगितल्याप्रमाणे वार सर्व्हिक्सपासून दूर असते आणि दूर राहिलेली वार कायमच दूर राहते. पण क्वचित ती सर्व्हिक्सच्या जवळ असते पहिल्या 3 महिन्यात, अगदी खेटून सर्व्हिक्सच्या जवळ. वारेमध्ये गर्भपिशवीतून रक्तपुरवठा होत असतो आणि त्यामुळे वारेमध्ये रक्ताची बंदिस्त थारोळी असतात. वार सर्व्हिक्सच्या जवळ असते तेव्हा मातेचे रक्त सर्व्हिक्समधून ठिबकू शकतं आणि असा त्रास असला तर सोनोग्राफीमध्ये वार सर्व्हिक्सच्या जवळ आहे याची खात्री डॉक्टर करून घेतात. Low lying placenta. त्यानंतर आराम, लैंगिक संबंध नाही, प्रवास बंद, गोळ्या, काही गोळ्या ज्या कळा आणत नाहीत अशा, आणि फक्त वाट बघायची असते. वारता वारता ही वार सर्व्हिसपासून दूर सरकते, आपली आपण वर जाते आणि त्रास संपतो. पहिल्या 4-5 महिन्यात ही खालची वार दर 100 केसेसमध्ये 90 केसेसमध्ये वरच जाते. त्यामुळे गर्भालाही काही धोका नसतो, बाईलाही काही नसतो, वाट बघणं एवढं त्याचं उत्तर असतं. काही ना मात्र 7व्या 8व्या महिन्यापर्यंत वार थोडी खाली राहते, पण नंतर जाते वर. आणि अगदी क्वचित शेवटपर्यंत वार खालीच राहते. आणि शेवटच्या 2 महिन्यांमध्ये 3 महिन्यांमध्ये जर वार खाली असेल तर मात्र हा मोठा धोका. ते नंतर बघू, फार क्वचित होतं ते.
शक्यता 2, गर्भ धोक्यात आला आहे पण अजून मृत नाही, थ्रेटन्ड ॲबॉर्शन. सोनोग्राफीमध्ये हे कळतं की गर्भ व्यवस्थित आहे, वारही सर्व्हिक्सच्या जवळ नाही आहे, पण वारेच्या खाली थोडा बारीक रक्तस्राव झाला आहे आणि रक्तस्राव तो चालू आहे. याला थ्रेटन्ड ॲबॉर्शन म्हणतात. बऱ्याच वेळा काही कारणच नसतं, काही समजतच नाही. उपाय तसाच, पूर्ण विश्रांती, प्रोगेस्टेरॉनच्या गोळ्या तोंडानं किंवा योनिमार्गात. काही वेळा तेव्हा रक्ताचा तपास करतात, बीटा सिरम HCG कमी असतं. होतं असं की गर्भामधून बीटा HCG hormone आईच्या रक्तात येतं आणि हेच हार्मोन आपण आईच्या लघवीमध्ये तपासतो आणि डिक्लेअर करतो की प्रेग्नन्सी आहे. बीटा HCG हे आईच्या ओव्हरीवर काम करतं. ओव्हरीमधून प्रोगेस्ट्रॉन हार्मोन बाहेर पडतं. प्रोगेस्ट्रॉन गर्भ टिकवण्यासाठी महत्त्वाचं असतं. पहिल्या 3 महिन्यात ते महत्त्वाचं असतं. जेव्हा गर्भ धोक्यात येतो असा तेव्हा बीटा सिरम HCG तपासलं जातं आणि ते कमी असलं तर प्रोगेस्ट्रॉनच्या गोळ्या तोंडाने घेतल्या जातात किंवा योनिमार्गात वापरल्या जातात, इंजेक्शन घेतल्या जातात. 4 महिने होईपर्यंत हे प्रोगेस्ट्रॉन घ्यायचं असतं. यामुळे गर्भ वाचण्याचं प्रमाण हल्ली खूप वाढलं आहे. पण ही बीटा HCG कमी असेल तर, गर्भ नॉर्मल असेल, बीटा HCG normal असेल म्हणजे तर काय, म्हणजे वेगळं काही करता येत नाही. आणि गर्भ जर नॉर्मल नसेल, जे आपण बघत नाही पण नसेल, तर कोणत्याही उपायाने गर्भ टिकत नाही, गर्भपात होतोच. तिसरी शक्यता आहे की आतमध्ये गर्भ मृत झाला आहे किंवा नुसता पोकळ गर्भ आहे, मिस अबॉर्शन किंवा ब्लायटेड ओव्हम. रक्तस्राव सुरू होतो, सर्व्हिक्स उघडतं, गर्भाचा एखादा तुकडा बाहेर पडतो, पोटात तीव्र कळा येतात. कधी कधी काहीच त्रास होत नाही, पण सोनोग्राफीमध्ये वरचं फाइंडिंग मिळतं. आता दर 5-6 गर्भांमध्ये एक गर्भ खराब असतो जिनेटिकली, तो बाहेर फेकला जातो. अशा गर्भपातामध्ये दोष स्त्रीचा नसतो, फक्त स्त्रीचा नसतो, पुरुषाचाही नसतो. दोष स्त्रीच्या गर्भ बीजामध्ये असू शकतो, पुरुषाच्या बीजामध्ये असू शकतो, किंवा दोघांमध्ये नॉर्मल असून जेव्हा कन्सेप्शन होतं तेव्हा कुठेतरी गडबड होते. आता मुलगी जबाबदार, मुलगी होणे याला आपल्या समाजामध्ये स्त्रीला जबाबदार धरलं जायचं, आता कमी आहे. तसं अबॉर्शनच्या बाबतीत मात्र तिला जबाबदार धरलं जातं. शास्त्रीयदृष्ट्या हे संपूर्ण चुकीचं आहे. स्त्री पुरुष किंवा दोघंही जबाबदार असू शकतात आणि कोण जबाबदार आहे हे काय आपण ठरवायला जातच नाही.
महत्त्व काय आहे? तर गर्भ खराब असला तर तुम्ही काय जंगजंग पछाडा, तो टिकत नाही, तो गर्भपात होतोच. अर्थात हा निसर्गाचा सेफ्टी वॉल आहे. तपासात असं सिद्ध झालं आहे की नैसर्गिक गर्भपात झालेल्या 100 गर्भात 85 ते 90 गर्भ हे खराब असतात. त्यांच्यात खूप जेनेटिक ॲबनॉर्मॅलिटी असतात. म्हणजे गर्भपात हे वरदान आहे पहिल्या 3 महिन्यातलं, कारण आपल्याला विकृत बाळ थोडंच हवं आहे. खरं म्हणजे हा गर्भपातासाठी आपण कृतज्ञता ठेवली पाहिजे. आणि म्हणून असा गर्भपात जिथे विकृत बाळ आहे, जेनेटिक्स खराब आहे, काही करता येत नाही, काहीच करता येत नाही. पण पहिला गर्भपात समजा झाला, पहिलाच गर्भ पडला, तर त्याचा एवढाच अर्थ असतो की पहिला पेपर कठीण गेला. पुढचा पेपर सोपा राहू शकतो जर पाचातला एक पेपर कठीण जातो. आता कधीकधी व्हायरल इन्फेक्शनमुळे गर्भपात होतात, पण ते आधी कळत नाही. गर्भपात झाल्यावर टेस्ट करतात, मग समजतं. पण पुढच्या गर्भांना धोका नसतो, कारण आता व्हायरस विरुद्ध अँटीबॉडी असतात, त्यामुळे हा धोका खूप कमी होतो. अमुक एक काहीतरी खाल्ल्यानं, अमुक एक केल्यानं, शरीर संबंध ठेवल्यानं गर्भपात होतो असा पुरावा विज्ञानाला मिळालेला नाही. तेव्हा त्या कल्पना बाजूला ठेवा. पहिली तिमाही संपली की धोका टळतो, मग गर्भपात होत नाही, अशा पद्धतीचे गर्भपात होत नाही. मात्र 100रात पहिला गर्भपात ज्यांना होतो त्यातल्या 98 बायकांना पुढे गर्भ राहतो, व्यवस्थित होतं. पण एक दोन स्त्रियांना मात्र पुढचे कंटिन्युअस गर्भपात होत राहतात. पण तो विषय आत्ताचा नाही, आत्ता आपण नॉर्मली काय होतं ते बघतोय. 100रात 98 स्त्रियांना हा दोष नसतो. So all is well. पहिली तिमाही संपते. आता परत एकदा फक्त आपण पेज बघू कसं पान चंद्रमोहन कुलकर्णींनी केलं आहे आणि ते छापण्यात खर्च खूप आहे, 4 कलर प्रिंटिंग आहे. हे या पुस्तकाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे ॲडिशनल, म्हणजे ललितबद्ध बोलण्याची स्टाईल, UK आणि USAमध्ये असलेले प्रोटोकॉल हे याचं महत्त्वाचे वैशिष्ट्य, आणि चंद्रमोहन कुलकर्णींचं लेआउट आणि मनोविकास प्रकाशनाने केलेला खर्च. तेव्हा हे पुस्तक एक असं युनिक पुस्तक झालेलं आहे, मला समाधान मिळालेलं आहे. आणि गंमत सांगू का, 2-3 फक्त प्रतिसाद सांगतो. पहिला प्रतिसाद मी तुम्हाला सांगितलं आहे, एका लग्न व्हायचं आहे अशा मुलीने मला सांगितलं की अहो काका, मी सुरुवात बघितली आणि वाचलं पुस्तक आणि मला वाटलं की आता लग्न करून मूल होऊन द्यायला हरकत नाही. हा पहिला प्रतिसाद. बऱ्याच आवृत्त्या गेल्या या पुस्तकाच्या.
पण अजून दोन मुद्दे फार मस्त आले. एक म्हणजे काय झालं आहे की ह्या पुस्तकावर माझा पहिल्यांदा फोटो आला. बाकीचे 15-20 पुस्तकं आहेत त्याच्यात फोटो नाही आहे. तर असं घडलेलं आहे अनेक वेळा की मी पुण्यावरनं मुंबईला जाताना, कारने जाताना मध्ये रेस्टॉरंटला खायला काहीतरी थांबलो आहे आणि एक जोडपं येतं, हातात 5-6 महिन्याचं वर्षभराचं बाळ असतं आणि ते डॉक्टर गद्रे ना तुम्ही, मग होकार दिल्यावर ते म्हणतात की अहो हे बाळ जेव्हा झालं ना तेव्हा आम्ही तुमचं पुस्तक वाचलं, इतकी मजा आली काही आम्हाला टेन्शनच नव्हतं. तुम्ही जे लिहिलं आहे ना की प्रेग्नन्सी हा रोग नाही, ते नैसर्गिक आहे आणि तो आनंद आहे, तो आम्ही उपभोगला. याच्यापेक्षा मला काय वेगळा प्रतिसाद हवा. अजून एक गमतीशीर प्रतिसाद असा आला की ती एक बाई आली, मुलगी आली, हातात वर्षाचा 6-7 महिन्याचं बाळ, आणि ती म्हणाली की बघा हा बाळ पोटात असताना मी तुमचं पुस्तक वाचायचो, म्हणजे मला काहीही चिंता आली कुठल्याही महिन्याला मी ते पान उघडायचे, वाचायचे, डोक्यातून चिंता जाते. म्हणजे काही गायनेकॉलॉजिस्टनी मला सांगितलं की ज्या पेशंट हे वाचतात त्यांच्याकडून आम्हाला प्रश्नच येत नाही, ते त्यांचे त्यांचे सुटतात. आणि एका मुलीने सांगितलं की हा बाळ पोटात असताना मला चिंता नव्हती कारण पुस्तक होतं तुमचं, आता बाहेर आल्यानंतर पहिल्या दिवसापासून शिंक आली तरी रडलं तरी जाम टेन्शन येतं आणि माझ्या हातात असं पुस्तक नसतं, तुम्ही लिहा की बायांसाठी पुस्तक. आता मी काही पेडियाट्रिशियन नाही, 20 वर्षाची गायनॅक प्रॅक्टिसमध्ये आणि शास्त्रीय ज्ञान हा याचा कणा आहे आणि ललित लेखन या कणा आहे. पण बघूया कुठल्या तरी पेडियाट्रिशियनच्या मदतीने दुसरं पुस्तक मी नक्की आणेन, तो पुढचा मुद्दा. पण मित्रमैत्रिणींनो, हे पुस्तक संग्रही ठेवा. प्रत्येक लग्न होणाऱ्या मुलीला किंवा जी गर्भ राहतो त्या मुलीला हे पुस्तक भेट द्या, कारण एक शांत आनंदी असं मातृत्व या पुस्तकामुळे जातं. हे पुराव्याने सिद्ध झालं आहे, असे फीडबॅक आलेत मला. आणि खरंच असं आनंदी मातृत्व, असं आनंदी गर्भारपण याच्यापेक्षा काय हवं आहे माणसाला? माझ्यासारख्या गायनाकोलॉजिस्टला दुसरं काही नको. तुम्हाला सुद्धा ते खूप भरभरून देईल. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही व्हायरल करा, जास्तीत जास्त गर्भार स्त्रियांपर्यंत हे पुस्तक पोचावं आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आणि सगळ्यात शेवटी मी हे पुस्तक कसं विकत मिळेल ते देतो आहे. कृपया हे पुस्तक घ्या, त्याचा प्रसार करा. शेवटी हे विवेकवादी पुस्तक आहे आणि आनंददायक पुस्तक आहे. धन्यवाद.